करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
गेले कित्येक दिवस झालं बिद्री साखर कारखान्याचा विषय तापत चाललाय. बिद्रीच्या इथेनॉल उपपदार्थ बनवणाऱ्या कारखान्यावरती उत्पादन शुल्क खात्याच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकली होती. या विरोधात अनेक आंदोलने, मोर्चे देखील काढण्यात आली होती. इथेनॉल साठवणुकीचे परवाने रद्द केल्याबद्दल भुदरगड तहसीलदार कार्यालयावर शेतकरी आणि सभासदांनी मोर्चा काढला. यावेळी हजारो शेतकरी, ऊस उत्पादक सभासदांनी रस्त्यावर उतरून शासनाचा जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी रामचंद्र कळंबेकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, संदीप देसाई आणि गारगोटीचे माजी डेप्युटी सरपंच जयवंत गोरेंनी आपले मनोगत व्यक्त केले. या मोर्चाला बिद्रीचे अध्यक्ष माजी आमदार के पी पाटील, गोकुळचे संचालक किसन चौगले, भुदरगड राष्ट्रवादीचे अध्यक्ष विश्वनाथ कुंभार, भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष धैर्यशील पाटील, बिद्रीचे संचालक पंडितराव केने, माजी संचालक, बाजार कमिटीचे संचालकांसह ऊस उत्पादक व सभासद उपस्थित होते. Bureau office, live Marathi.